हाय गाईज, तर आता आम्ही मार्केटला निघतोय. दिवाळीची शॉपिंग बाकीची झालेली आहे. आता पिऊला पण छान छान गोल गोल रेडी केलेलं आहे. आम्हाला निघायची खूप घाई झाली आहे, त्याच्यासाठी तिची चिडचिड चालू आहे. तर स्टे ट्यून. आणि हो, आता बघूया काय कसं घेणं होतं वगैरे. आणि जास्त करून अवनीश फर्स्ट नंबरला आहे यावेळेस, कारण की माझी 50% झाली, 50% बाकी शॉपिंग. तर बघू आता कोणाकोणाचं काय काय आणि कसं कसं घेतो, तुमच्यासोबत शेअर करेलच मी ते. तर चला मंडळी, मार्केटला. बाय. पप्पा शूज घालून देत आहे. तिला किती घाई झालेली आहे.
तिला असं वाटतं त्या खाली.
हा, चाबी पण सोडत नाही.
चल.
हा, ओपन करू. काय ग?
थांब आवी.
आपण अजून काहीतरी घ्यायचं का? अजून काय घ्यायचं माझ्या दीदीला बोल तू.
आई, काय म्हणताय?
सोनाली मध्ये घुशीला जाते.
150 द्या, 150.
बरोबर.
फायनली गाईज, आम्ही आता घरी पोहोचलो आहे. आता 9:15 वाजले बरोबर. मार्केटमध्ये कुठे वेळ जातो काहीच कळत नाही. घरी आल्या आल्या पियाचं बघा काय चालू आहे, व्हिडिओ बघणं. काय बघते ग? आ? <laughs> तिला असं झालं होतं केव्हा घरी जाऊ आणि केव्हा नाही. बघा कशी मस्त एन्जॉय करते व्हिडिओसोबत. ए पिया, हाय कर. आम्ही आता बाहेरून थोडं खाऊन आलो आहे. म्हटलं जास्त काही भूक नव्हती म्हणून शेवाळ्या करतोय दूध साखर टाकून वगैरे खायला. इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे, दूध तापवलं आणि आता छान मस्त शेवाळ्या बनवते. एकदम छान टेस्टी लागतात. खीर पण बनवता येते याचे आणि असं पाण्यातून उकळ काढून पण बनवता येतात. दूध टाकून खायचे, छान लागतात. बघा काहीच मस्त अशा शेवाळ्या तयार आहेत आणि पिऊ पण आली प्लेट घेऊन. अंधार पडतो मस्त. आता याच्यात छान असं साखर टाकतो, खालीच ठेवा आणि आता हळूहळू हळू दूध टाकून मस्त सर्व करतो. तर गाईज मार्केटमधून घरी आलो, मग शेवाळ्या वगैरे बनवल्या आणि शेवाळ्या खाऊन मन भरलं छान. किती बाहेर का पण घरचं तर घरचंच असतं शेवटी. आणि काय मार्केटमध्ये इतकी गर्दी, इतकी गर्दी की अक्षरशः म्हणजे आपण न चालताही पुढे ढकलत जात होतो, असं इतकी गर्दी होती डायरेक्ट प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक दुकानात. आणि माल तर म्हणजे इतके छान छान कपडे, पर्स, ज्वेलरी, सगळं सगळं इतकं छान छान आलेलं आहे मार्केटमध्ये. खूपच सुंदर. तुम्ही तर केलीच असेल दिवाळीची शॉपिंग आणि तुमच्या पण मार्केटला अशीच गर्दी असेल, हे तर सगळीकडेच आहे. सॉरी गाईज. मग काय मार्केटमधून आल्यानंतर जेवण वगैरे झाले आणि झोपलो. त्यानंतर मग सकाळी हा व्हिडिओ आहे तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा. मग मस्त अशी उडदाची डाळ बनवली मसाल्याची आणि म्हटलं बऱ्याच दिवसानंतर मसाल्याची भाजी करत होती. म्हटलं छान अशी डाळ शिजवून घेतली होती आधी कुकरला आणि मग नुसतं फक्त फोडणी द्यायची होती त्याला. मसाल्याची भाजी केली, चपात्या केल्या, त्याच्यात मध्ये मध्ये पिऊचा. आणि हो, शॉपिंग तर इतका वेळ लागत होता प्रत्येक दुकानात, म्हणजे गर्दी असल्यामुळे त्यांना, त्या लोकांना पण आपल्याला अटेंड करायला तितकासा टाईम आणि तितकं दाखवायला पण खूप हे होत होतं. त्याच्यामुळे एक एक दुकानात किमान अर्धा अर्धा तास, म्हणजे आम्ही 6 वाजेचं गेलेलो, 9:30 वाजेला घरी आलो, इतका वेळ. आणि बघा स्वयंपाक करता करता पिऊचं चाललं होतं, तिच्या पप्पांनी देवपूजा केली ना तर तिला टिक्का लावून दिलेला, तर लगेच मला दाखवायला आली की मम्मा मला पप्पांनी टिक्का लावला म्हणून. तर अजून थोडेफार शब्द काही काही बोलता नाही येत आम्हाला, बाकी शब्द बोलता येतात. मग इकडे तिला पण एक बॉईल करून दिला आधी, नंतर मग यांना बनवलं. सॉरी, बॉईल नाही, ऑमलेट. तर रोज बॉईलच करत होती, पण मग आता म्हटलं जाऊ दे, बऱ्याच दिवसांपासून तेच खाणं होतं आहे सेम, तर आज ऑमलेट करूया म्हटलं सगळ्यांना मॉर्निंगला नाश्त्यासाठी. आणि छान असं ऑमलेट झालं. आणि आता नंतर दिवाळी येऊन जाईन तर बंद होऊन जाईन म्हटलं सगळं खाणं वगैरे नॉनव्हेजचं. आणि साईडला भाजी पण शिजायला टाकलेलीच होती. आणि हो, फराळाचं पण असं चालू. पिऊचा आवाज येतोय तेवढ्यात अवनी शाळेतून आला आणि त्याला सर्टिफिकेट मिळालं. कॉम्पिटिशनमध्ये काहीतरी पार्टिसिपेट केलेलं होतं, तर ड्रॉइंगच्या कॉम्पिटिशनला. तर त्या मम्मी माझा व्हिडिओ घे, माझा फोटो घे म्हटलं, चल तुझी पण इच्छा. आणि नंतर पाणीपुरीच्या पुऱ्या यांना ना नुसतं खायला आवडतं, पाणी नसलं तरी काही हरकत नसते. मग पुऱ्या तळून दिल्या आणि दोघं भाऊ भाऊ बघा कशी छान मांडी घालून बसली ती आणि मस्त एन्जॉय करत होते. आणि म्हटलं चला रोज एक एक दिवस जातोय आणि दिवाळी जवळ येते तोपर्यंत फराळ पण करून घेऊया. बाकी रेडीमेड आणायचं आहे आणि चिवडाच मी घरी बनवणार आहे, चिवडा करंजी वगैरे, बाकी साहित्य सगळं रेडीमेड आणू म्हणत होते हे, कारण की बाहेरून बनवून घ्यायला पण इतका वेळ नाही. आणि बाहेर बनवायला म्हटलं म्हणजे 4-5 तास नंबर लावायला आणि ते बनवायला आणि ते तेलकट वासामध्ये खूप डोकं दुखायला होतं. म्हटलं सो मागच्या वर्षी खूप त्रास झाला होता, यावर्षी नाही बनवायचा. आणि असा छान असा चिवडा बनवून घेतला. यांनी पण खूप जास्त मदत केली मला. आणि लहान मुलांच्या घरात एकट्याने नाही होत, त्याच्यामुळे त्यांची हेल्प घ्यावीच लागते. छान असा चिवडा बनवून घेतला मग मी काल रात्रीलाच. आणि बघा कसा झाला आहे, तुमचा पण झाला आहे का फराळ वगैरे बनवायला सुरुवात? आणि जवळपास झालीच असेल सगळ्यांकडे. मग आता मी संडेला म्हटलं करंजा करून घेऊया. आणि अनारसेंचं पण टाकलेलं आहे तांदूळ भिजवायला, ते पण करून घेईल, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.